अयोध्येतला भव्य दिव्य सोहळा अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलाय. रामलल्लाच्या स्वागतासाठी अयोध्या नगरी सजली आहे. इतकंच काय, संपूर्ण देशातलं वातावरण अगदी राममय झालंय आणि सोबतच रामनामावरून सुरू असलेल्या राजकारणालाही ऊत आलाय. राम मंदिरातील सोहळ्याला कोण हजेरी लावणार, आतापर्यंत कोणाकोणाला निमंत्रण मिळालं याची चर्चा सध्या सुरू होती आणि या सगळ्यात उद्धव ठाकरेंना अयोध्येत येण्यासाठी निमंत्रण मिळणार की नाही यावर सगळ्यांच्या नजरा खिळल्या होत्या. आता ठाकरेंना अयोध्येचं निमंत्रण मिळालं खरं, पण स्पीड पोस्टानं. त्यात ठाकरे अयोध्येत न जाता nashikमध्ये जाण्याच्या त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. पण या सगळ्यात मातोश्रीचं वजन कमी होतंय का? ठाकरेंच्या निर्णयाचा फायदा भाजप घेतंय का? ठाकरेंना मिळालेल्या निमंत्रणामागं भाजपचा काही वेगळा डाव आहे का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. मला राम मंदिर सोहळ्याची आवश्यकता नाही, मंदिर सोहळ्याच्या निमंत्रणाची गरज नसते, पण मी त्या दिवशी अयोध्येला जाणार नाही. मी यापूर्वी अयोध्येला अनेकदा जाऊन आलो, त्या दिवशी मी nashikच्या काळाराम मंदिरात जाणार. हे मंदिर ऐतिहासिक आहे असं उद्धव ठाकरे ठामपणे म्हणाले होते. आता गेल्या काही दिवसांपासूनच्या घडामोडी पाहिल्या तर अयोध्येतल्या सोहळ्यासाठी देशभरातल्या नेत्यांना आणि व्ही आय पींना निमंत्रण देण्यात आलं. अनेकांना स्वतः भेटून निमंत्रण देण्यात आले. आता उद्धव ठाकरेंना अयोध्येतील राम मंदिर सोहळ्याला उपस्थित राहण्याचं निमंत्रण देण्यात आलं खरं, पण ते प्रत्यक्ष मातोश्रीवर जाऊन निमंत्रण देण्यात आलेलं नाही. उद्धव ठाकरेंना स्पीड पोस्टानं निमंत्रण देण्यात आले. आता यामुळे अनेक चर्चांनाही उधाण आलं आणि त्यातली एक म्हणजे आता मातोश्रीचा दरारा कमी होतोय का? एक काळ होता जेव्हा भाजपचे बडे नेते सुद्धा मातोश्रीतच येऊन चर्चा करायचे. युतीच्या काळात मातोश्रीतूनच अनेक महत्त्वाचे राजकीय निर्णय झाले. मात्र उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडली तसं मातोश्रीचा दरारा कमी होताना दिसतोय. आता शिवसेनेत झालेलं बंड, पक्षात पडलेली फूट यामुळे आधीच उद्धव ठाकरेंची ताकद कमी झाली. या सगळ्यात उद्धव ठाकरेंना अयोध्येतल्या सोहळ्याचं निमंत्रण हे स्पीड पोस्टानं देण्यात आलं. त्यामुळे ठाकरेंचा दरारा, मातोश्रीचं वजन कमी झालंय का असा प्रश्न उपस्थित होतो. कारण बाबरी पडली तेव्हा त्याची जबाबदारी घेणारं वक्तव्य हे बाळासाहेब ठाकरेंनी केलं होतं आणि तेव्हापासूनच बाबरी पडली त्या घटनेचा विषय निघतो तेव्हा शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेखही हा होतोच. मग अशात उद्धव ठाकरेंना स्पीड पोस्टनं या सोहळ्याचं निमंत्रण आणि ऐनवेळी देण्यात आलं, त्यामुळं आश्चर्य व्यक्त केलं जातंय. आता निमंत्रण मिळूनही उद्धव ठाकरे अयोध्येत न जाता nashikच्या काळाराम मंदिरात जाण्यावर ठाम आहेत. यात उशिरा आलेलं निमंत्रण किंवा स्पीड पोस्टानं आलेलं निमंत्रण कारणीभूत आहे का असाही प्रश्न आहे. पण अयोध्येला न जाण्याचा ठाकरेंचा निर्णय भाजपच्याच फायद्याचा ठरणार का अशीही चर्चा आहे. कारण उद्धव ठाकरेंना राम मंदिर उद्घाटनाचं निमंत्रण मिळालं नाही यावरून बरंच राजकारण रंगलं. उद्धव ठाकरेंना निमंत्रण मिळेल याची शक्यता कमी असतानाच राम मंदिर ट्रस्टकडून ठाकरेंना स्पीड पोस्टनं निमंत्रण मिळालं. आता ज्या पद्धतीने ठाकरेंना निमंत्रण आलं त्यावरून तर वाद रंगलाच, पण ऐनवेळी निमंत्रण देण्यामागं काही वेगळी राजकीय खेळी होती का असा प्रश्नही उपस्थित झाला.
कारण राम मंदिराआडून भाजप राजकारण करत असल्याचा आरोप विरोधक करतायत. उद्धव ठाकरेंना निमंत्रण न देण्यामागेही भाजपचं राजकारण असल्याचे आरोप झाले. पण ऐनवेळी ठाकरेंना निमंत्रण मिळालं आणि ठाकरे गेले नाहीत तर निमंत्रण मिळूनही ठाकरे अयोध्येला गेले नाहीत असं चित्र तयार होईल आणि यावरून अर्थातच पुन्हा आरोप प्रत्यारोप होऊ शकतात. आगामी निवडणुकातही भाजप ठाकरेंच्या विरोधात हा मुद्दा वापरू शकतं. मग त्यामुळं केवळ ठाकरेंनी नाकारावं यासाठीच तर हे निमंत्रण पाठवण्यात आलं नाहीये ना? ठाकरे अयोध्येला गेले नाहीत तर ही गोष्ट भाजपच्या फायद्याची ठरू शकते का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.